प्रत्येक जण ज्या दिवसाची आतुरतेने वाट पाहत असतो, एकोणीस सप्टेंबर, तो दिवस जवळ येतोय. काय सांगाल, कार्यकर्त्यांना काय आवाहन कराल? कारण सकाळपासूनच आपल्याला गर्दी पाहायला मिळते, संपूर्ण महाराष्ट्रातून कार्यकर्ते येतात. काय अधिक माहिती द्याल?
मी खरं म्हणजे माझ्या जनतेचं मनापासून आभार मानतो. माझा वाढदिवस हे एक सामाजिक बांधिलकी घेऊन सर्वजण साजरा करतात. केवळ एकोणीस सप्टेंबर नाही तर जवळजवळ आठ दहा दिवस सतत प्रत्येक भागाभागामध्ये हा कार्यक्रम केला जातो. ती सामाजिक दृष्टिकोन ठेवून काही कार्यक्रम करतात. समाजाला उपयोगी पडणाऱ्या काही नवीन नवीन निर्णय हे माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने घेतले जातात. मी माझ्या कार्यकर्त्यांना नेहमी आवाहन करत असतो की माझ्या वाढदिवसाला येताना कुठल्याही प्रकारचं फुलं, हार, शाली, कुठल्याही प्रकारचं काही लवाजमा नको. प्रत्येकाने यावं, भेटावं आणि मला आशीर्वाद द्यावं. या आशीर्वादाचीच शिदोरी खऱ्या अर्थाने माझ्या आयुष्यामध्ये जमलेली आहे आणि मनापासून माझ्या कार्यकर्त्यांचं, जनतेचं जे प्रेम आहे, अलोट गर्दी होते, शिस्तीत येतात, शिस्तीत जातात. कोणालाही कधीही असं सांगावं लागलं नाही की आपण अडचणीमध्ये यात, जरा शांततेने चाला. प्रत्येक जण आपापल्या परीने मनापासून प्रेम करण्यासाठी येतात आणि त्यामुळं तो वाढदिवस एक वेगळ्या प्रकारचा वाढदिवस होतो. प्रत्येकाच्या मनात भावना आहेत की आमच्या साहेबांचं त्या दिवशी जाऊन भेट घेतली पाहिजे. दोन तीन दिवस सतत कार्यकर्ते राबतात आणि त्याचा एक वेगळा चित्र तयार होतंय. माझी त्या सर्व जनतेला पण माझी विनंती आहे की आपण येताना काहीही आणू नये, मला फक्त आशीर्वाद घेऊन या, एवढीच मी तुमच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. तुमचा किसन कथोरे.